आम्ही माळशिरस तालुका वाघोली येथून आलेलो आहे आणि मनोजदादा जरांगे यांच्या आंदोलनाला पूर्णपणे पाठिंबा देण्यापासून तालुक्यातून भरपूर गाड्या आलेल्या आहेत आणि भरपूर लोकांची संख्येनं आम्ही मुंबईला जाणार आहोत. आणि जोपर्यंत गरजवंत मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही दादांसोबत कडेपर्यंत त्या ठिकाणी आंदोलन करणार आहोत. हे आम्ही आमच्या ग्रामस्थाच्या वतीनं सर सर्वजण आलेलो आहे. आणि वाघोली सांगितले गाव.
कॅमेरा समोर.
आम्ही गावातून निघत असताना कमीत कमी आम्ही पंधरा दिवसाचं स्वतःचं जेवणाची सोय केलेली आहे. पाणी, जेवण सर्व सोयीनुसार आम्ही सर्व साहित्य गाडीत टाकून घेऊन आलेलो आहे.
गावकऱ्यांनी बरानी मदत केलेली आहे.
आम्हाला गावकऱ्यांनी भरपूर मदत केलेली आहे, गावकऱ्यांनी भरपूर देणगी दिलेली आहे. आमचा आम्हाला भरपूर सपोर्ट आहे गावकऱ्यांचा आणि गावाच्या वतीनं अजून भरपूर गाड्या आमच्या मुंबईच्या दिशेने रवाना झालेल्या आहेत. त्या काय अंतरवाली सराटीकडे आलेल्या नाहीत, पण भरपूर गाड्या गेलेल्या आहेत मुंबईच्या दिशेने.
आज मराठा समाजाला.
आज मुक्कामाच्या दिशेने आमच्या सर्व गाड्या तिथं एकवटणार आहेत.
हात करून देऊ व्यवस्थित.
मुंबईची वारी, एकच मिशन, एकच मिशन.
Thank you.